Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्रीमती साक्षी हरिदास बनसोडे, पुणे. पॅराशियन क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग साक्षी हरिदास बनसोडे.
शिवछत्रपती पुरस्कार मिळवून साक्षीनं खटावचं नाव उज्ज्वल केलं, सोनियाताई गोरे. शिवछत्रपती पुरस्कार मिळवणारी साक्षी बनसोडे सर्वात कमी वयाची तालुक्यातील पहिली महिला खेळाडू. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाल्यानं सिद्धेश्वर कुरोली गावानं केला साक्षी बनसोडेचा नागरी सत्कार. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी केलं विशेष अभिनंदन. सातारा जिल्हा पोलीस क्रीडा प्रबोधिनीमधील ज्युडोपटू आणि सिद्धेश्वर कुरोली गावची कन्या कुमारी साक्षी हरिदास बनसोडे हिला महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठित शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला असून पुणे येथील पुरस्कार वितरण सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आलं. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारानं सातारा जिल्हा पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. साक्षी बनसोडे हिनं 2024मध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी केली आहे. त्याचबरोबर तुर्कस्थानमधील कझागिस्तान इथं झालेल्या वर्ल्ड डेफ जुडो चॅम्पियनशिपमध्ये तिनं भारतासाठी पहिले कांस्य पदक जिंकले. यानंतर मलेशियात झालेल्या 10व्या एशियन पॅसिफिक डेफ गेम्समध्ये तिनं जुडोच्या 57 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावून देशाचं नाव रोशन केलं. साक्षीच्या या यशामागे सातारा जिल्हा पोलीस क्रीडा प्रबोधिनीतील प्रशिक्षक पोलीस दत्ता भोसले, NIS judo प्रशिक्षक स्वाती जाधव यांचे कठोर परिश्रम आणि मार्गदर्शन लाभलं आहे. तसेच क्रीडा प्रबोधिनीचे क्रीडा प्रभारी सुनील सपकाळ आणि सहाय्यक क्रीडा प्रभारी सॅम्युअल भोरे यांनीही तिला मोलाचं सहकार्य केले. या यशाबद्दल जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपअधीक्षक गृह अतुल सबनीस आणि इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तिचं आणि तिच्या प्रशिक्षकांचं अभिनंदन केले. त्यानंतर सिद्धेश्वर कुरोली इथं युवा नेते डॉक्टर विवेक देशमुख व ग्रामस्थांनी साक्षीचा भव्य नागरी सत्काराचं आयोजन केलं. यामध्ये मंत्री जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी आणि येथील जगद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज देवस्थानच्या विश्वस्त सोनियाताई गोरे यांच्या हस्ते साक्षीचा सत्कार करण्यात आला. संपूर्ण गावातून साक्षीची वाजत गाजत फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान वडूज इथं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते साक्षीचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी प्रगतशील शेतकरी दाजी पाटील, राजा भगवंतराव, पंतप्रतिनिधी महाविद्यालयीनचे प्राध्यापक प्रमोद राऊत, GP Deshmukh आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर विवेक देशमुख, निकम सर, पैलवान रणजित देशमुख, संतोष भंडारे, ॲडव्होकेट अनुज देशमुख, डॉक्टर सुनील देशमुख, डॉक्टर सुजित नन्नवरे, माजी सरपंच शीतलताई देशमुख, प्रतापराव देशमुख, संभाजी बनसोडे, शिवाजीराव साठे, विक्रम काळे, अजिंक्य काळे, विक्रम पाटोळे, आजी माजी सैनिक संघटना श्री विद्येश्वर विद्यालय, सिद्धेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
माण खटाव मतदारसंघामध्ये आमची मानची अभिमान वाटणारी अशी या माण खटावची कन्या साक्षी हरिदास बनसोडे हिने आज शिवछत्रपती पुरस्काराची ती मानकरी ठरली. खरं तर आमच्या या माण खटावला खूप मोठा अभिमान तिनं निर्माण करून दिला. त्याबद्दल तिचं किती कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पण तिने हा जो सन्मान मिळाला आहे तो तिच्या खूप मेहनतीनं आणि खूप कष्टातून तिनं मिळवलेला आहे आणि ती त्याची मानकरी ठरली आहे. याचा आम्हालाही या माणखटावच्या सर्व माणखटाववासियांना खूप अभिमानाची गोष्ट झालेली आहे आणि अशीच आमच्या माणखटावची मान उंचावेल आणि आमच्या या माणखटावचे आमदार जलनायक जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रयत्नातनं आणि त्यांच्या आशीर्वादानं तिला आज हा पुरस्कार मिळाला आहे आणि तिनं त्याचं सार्थ करून दाखवलं आहे. त्याबद्दल तिचं आमच्या सगळ्यांकडून खूप मोठं कौतुक आहे. एवढंच मी सांगते. जय जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. पॅरा जुदो प्रकारामध्ये साक्षी सातत्यानं आपल्या खेळाची चुणूक दाखवत आहे आणि तिचा सत्कार ज्या गावामध्ये तिचा जन्म झाला, ज्या मातीतनं तिला ऊर्जा मिळाली, त्या गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं व्हावं अशा पद्धतीच्या भावना सर्वांच्या होत्या आणि सर्वांनी काल निर्णय घेतला की सोमवारी आपण सर्व गावाच्या वतीने साक्षीचा सत्कार घेऊया. यामध्ये सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर आपली श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था, या संस्थेचे सर्व शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी यांनी चांगल्या पद्धतीनं इथं ढोल ताशाच्या गजरामध्ये साक्षीचं मिरवणूक या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या प्रांगणामध्ये आलेली आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आता इथून पुढे जो सत्काराचा कार्यक्रम होणार आहे त्यासाठी उपस्थित राहावं. धन्यवाद.
तुमच्या या मातीचा सुवर्ण क्षण आहे.
या मातीला लाभलेलं हे रत्न आहे. हे रत्न म्हणजे आपल्या सगळ्यांना आजपासून झोप घालवणारं, विचार देणारं एक नवरत्न आहे. तुम्ही सगळेजण किती स्वतःवरती प्रेम करता हे तुम्हाला साक्षीकडे बघितल्यानंतर कळेल की साक्षीनं तिच्या आयुष्यामध्ये आलेल्या संकटावरती विजय नुसता मिळवला नाही, तर 13 कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या राज्यपालांना स्वतः या देशातला, राज्यातला सर्वोच्च मानाचा शिवछत्रपती पुरस्कार देण्यासाठी संपूर्ण राज्याच्या मंत्रिमंडळातील 2 उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना साक्षात समोर घेऊन तिनं हा पुरस्कार मिळवलेला आहे. म्हणजे साक्षीचे कष्ट किती मोठे आहेत हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. साक्षीकडे आपण बघितलं आणि आपण आपल्याकडे बघितलं तर दोनच गोष्टींचा फरक दिसतो. स्वतःवरती प्रेम करणारी साक्षी आजही तेवढीच प्रेमळ, निर्मळ आणि स्वच्छ मनाची आहे आणि त्यामुळेच तिच्या कर्तृत्वाला शरीरानं ते सगळ्या कृती करताना ती मनानं करते. आज आपल्या मुलांना आपण अभ्यास कर म्हणावा लागतो. जसं हरिदासराव आणि त्यांच्या पत्नी या दोघांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की आई वडील कसे असावेत याचा आदर्श या दोघांनी दिलेला आहे. डॉक्टर साहेब, नक्कीच एका चांगल्या पित्यांच्या पाठिंब्यावरती मुलं घडू शकतात. आणि तमाम कुरवली ग्रामस्थांना माझी या ठिकाणी विनंती आहे, साक्षी आमची नाही तुमचीच आहे. साक्षीच्या नावाभोवती श्री सिद्धेश्वराचा आशीर्वाद आहे, यशवंत बाबांचा आशीर्वाद आहे, श्री सिद्धेश्वर विद्यालयाचा आहे, आपल्यासारख्या दिग्गज वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे तिला यमाईचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त झाला. यमाईच्या भूमीमध्ये आल्यानंतर तिचं कर्म मोठं झालं, नाव तिने या गावाचं मोठं केलं. आमच्या विद्यालयामध्ये आल्यानंतर देशमुख सर ती 2 वेळा आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेली, 2 वेळा राष्ट्रीय पातळीवरती गेली. त्यामध्ये निकम सर असतील, मी असेल, आम्ही तिला योग्य वेळेला सहकार्य केलं आणि आता पुन्हा ती पुढे 5 वर्षासाठी आमच्याच महाविद्यालयामध्ये शिकते. म्हणजे तुम्ही रांगायला शिकवलं पण आम्ही पळायला शिकवलं असं आम्ही म्हणणार नाही, कारण रांगण्यामध्ये जी ताकद तुम्ही दिली त्याच पाठबळावरती साक्षी पुढे गेलेली आहे. एका या छोट्याशा सत्काराच्या रूपाने मी एवढंच सांगेन, या व्यासपीठावरच्या शीतलताई आहेत त्या सुद्धा माझ्या विद्यार्थिनीच आहेत. या गावामधले अनेक विद्यार्थी माझे आहेत. आम्हाला खूप अभिमान वाटतो जेव्हा आमची मुलं काहीतरी करतात आणि साक्षी एक अभिमानास्पद अशी कन्या आहे की तिच्याकडे बघितल्यानंतर सगळे गुण तिच्यामध्ये घ्यावे. जशी आपल्या माण तालुक्यातली ललिता बाबर आदर्श आहे, प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे, तसं खटाव तालुक्यातलं हे उगवतं व्यक्तिमत्व आहे. लवकरच तिला आंतरराष्ट्रीय स्तरावरची पारितोषिकं मिळाली आणि यावर्षी मी तुम्हाला एकच सांगेन, तुम्ही काही देऊ नका साक्षीला, साक्षीला फक्त आशीर्वाद द्या. आपल्या श्री सिद्धेश्वराच्या चरणी आपण एक साकडं घालूया. येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये या गावचं नाव साक्षीनं आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेलेलं आहे. येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये या साक्षीनं, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं, या शिवछत्रपती पुरस्काराच्या साक्षीनं सांगतो, येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये साक्षी असाच डॉल्बी घेऊन तुम्हाला मिरवणूक काढायला लावेल. एवढा मोठा आशीर्वाद फक्त आपण देऊया, कारण साक्षीला गरज आहे ती फक्त पाठिंब्याची, साक्षीला कर म्हणण्याची गरज नाही.
साक्षी आज 2-2.5 तास रोज हार्डवर्क करते. साक्षी पहाटे उठून ते करत असते. दिवसभर तिच्या डोक्यामध्ये फक्त तो एक खेळ बसलेला आहे आणि तो खेळ खेळण्यासाठी ती सातत्यपूर्ण कष्ट घेते. गेले 5 वर्षामधले तिचे कष्ट घेतले तर मित्र, आपण कुणीही एवढं स्वतःवरती प्रेम करणार नाही एवढं तिने त्या खेळावरती प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून त्या खेळानं तिला इतकं मोठं केलेलं आहे, याही पेक्षा तिनं मोठं व्हावं. तिला या पुरस्कारातनं लवकरच ज्यावेळी ती पदवीधर होईल त्याच दिवशी या गावची सुकन्या पुन्हा तुम्हाला सत्कारासाठी बोलवणार आहे, तर तुम्हीच तिचा सत्कार करणार आहे. की शाळा शिकून अभ्यास करून क्लास 1 अधिकारी होणाऱ्यांची संख्या गावातली मोजली, पण त्याच्यामध्ये शाळा शिकत असताना आपलं नाव, शाळेचं नाव, गावाचं नाव घेऊन लवकर शासनाच्या वतीनं 5% आरक्षणामध्ये साक्षीला शासनाच्या वतीनं 5% आरक्षणातलं एक विशेष मानाचं पद या ठिकाणी लवकरच या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि त्या पदाच्या आधारावरती साक्षी तिथून पुढे तिची कारकीर्द सोनेरी आणि उज्ज्वल करेल. या गावच्या सुकन्येचा आपण सन्मान करतात, नक्की मला आपल्या सगळ्यांचा अभिमान वाटतो. आमच्या शिक्षण संस्थेनं सुद्धा तिचा याहीपेक्षा मोठा सन्मान यापूर्वी केलेला आहे. आपण फक्त अशा गुणित मुलांच्या पाठीमागे उभं राहणे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. पालक म्हणून आपण आपला मुलगा मुलगी काय करतो, फेसबुक व्हॉट्सअपच्या पासवर्ड मधनं आपली मुलं बाहेर काढूया आणि एक चांगला पासवर्ड, साक्षी नावाचा पासवर्ड आपल्या मुलांना देऊया. हा पासवर्ड नक्की आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल भविष्य करेल. अशा या मोबाईल वेड्या जनतेला बाहेर काढण्यासाठी साक्षी तुमच्या गावामधली एक प्रेरणा ज्योत आहे आणि ही साक्षी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं नक्की उज्ज्वल इतिहास घडवेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या शैक्षणिक संकुलाच्या वतीनं एक छोटासा सन्मान या ठिकाणी आमच्या संस्थेचे सहसचिव माझे सहकारी आदरणीय निकम सर आम्ही या ठिकाणी करू इच्छितो. मी व्यासपीठाला परवानगी मागतो. आमच्या संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं साक्षीच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण जो आपल्याला घरी बसून बघता आला नाही, त्या सुवर्ण क्षणाची प्रतिमा या ठिकाणी शाल श्रीफळ आणि संस्थेच्या वतीने या ठिकाणी तिचे पालक आणि साक्षी यांचा आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने सन्मान करू इच्छितो. हा शिवछत्रपती पुरस्कार आहे. नावामध्ये शिवछत्रपती आहे. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा जिजाऊंची होती. या साक्षीच्या मातोश्री, साक्षीचे पिताश्री आणि या गावच्या सरपंच, साक्षीची आजी, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण आमच्या या संस्थेच्या वतीनं साक्षीच्या सुवर्ण क्षणाचा हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा आणि सातारच्या कंदी पेढ्या.
निकम सर सतत त्या बाबतीत अतिशय जागरूक असतात. निकम सर आमचे मित्र आहेत, आम्ही क्लासमेट आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं जमलो. सर्वजण जमल्यानंतर या ठिकाणी साक्षीला आपण सगळ्यांनी शुभेच्छा मनापासून देऊया आणि साक्षीनं यापेक्षा मोठे जे पुरस्कार आहेत, हा पुरस्कार निश्चित मोठा आहे, या पुरस्काराची पण सगळे पुरस्कार मिळावेत आणि साक्षी तू गावचं नाव जे आहे ते उज्ज्वल करावंस, एवढीच श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था, श्री सिद्धेश्वर विद्यालय, ग्रामपंचायत, सगळ्या या गावातल्या धार्मिक, शैक्षणिक, राजकीय सगळ्या सगळ्या संस्था, सगळ्या ग्रामस्थ यांच्या वतीनं तुला शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं जे प्रास्ताविक आहे हे प्रास्ताविक या ठिकाणी मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तू पुन्हा एकदा हा जो पुरस्कार मिळवला आहेस त्याबद्दल पुन्हा एकदा शुभेच्छा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.